गिरणीत लावून तार चालवितो धोटा. नफेबाज करती बघा थट्टा, नीट चल म्हणती ये बेटा, घडी घडी नटवुनी पुरा पाडती. घडी घडी नटवुनी पुरा पाडती. तू या देशातल्या मराठी माणसा जागा हो. अरे तू जागा हो, जागा होणं काळाची गरज आहे. आणि अण्णा भाऊ इशारा देतात, अरे तुम्ही काय मेलेले आहे दूध पिलाय काय? जिवंत मूर्ती आहात का तुम्ही? अण्णा भाऊ इशारा देतात. काय इशारा देतात या लावणीमध्ये, या कवनामध्ये? काय म्हणतात अण्णा भाऊ?
हॅलो
तुम्ही प्याला दूध आईच,
हॅलो. हा काका, बंटी बोलतोय.
तुम्ही प्याला दूध आईच, जितक्या आईच ताज्या खडकात
वरती या, वरती काका. स्मारकला वरच्या मजल्यावर या, वरच्या मजल्यावर कार्यक्रम सुरू आहे. हा.
नफेबाजांना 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 काळा बाजार न्यायावीर यास अण्णा साठे शाहीर सांगला. अण्णा भाऊनी सांगितलं, मेलेले आईचं दूध पिलाय का तुम्ही? अरे संघर्ष करणं काळाची गरज आहे, नाहीतरी तुम्हाला जगू देणार नाहीत माणसं. बाबासाहेबांचा विचार अण्णा भाऊ मानतात, अरे शंभर वर्ष शेळी होऊन कशाला जगतासा? पट्ट्याचं आयुष्य थोडंच होतं, पण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला. मराठी साहित्याचा अभ्यास करणारे इथं माझे मित्र मांजरेकर साहेब आहेत, नातेवाईक आहेत. मराठी साहित्याचा अभ्यास करणाऱ्या माणसांनी लक्षात ठेवा, या देशामध्ये गड किल्ले, समुद्र, नद्या, झरे, बुरुज, निसर्ग यांना कुणीही खलनायक केलं नाही. भोसले साहेब, कुणीही खलनायक केलं नाही. या मराठी साहित्यामध्ये एकमेव असा साहित्यिक होऊन गेला की ज्यानं नद्या, गड, किल्ले यांना खलनायक केलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला साहित्यिक अण्णाभाऊ साठे. गड. आणि म्हणून महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये अण्णाभाऊ म्हणतात, सह्याद्री पसरला जिथे शेष समगिरी, दौलत घेऊन सत्तावीस गडशिरी, हे सूर कड्यावर बुरुज पहारे करी.
ताडमाड सागाची झाड त्यांच्या शेजारी, कळकीचे बेट आकाशात झुकांड्या मारी. हल्लीच्या पोरांनी कळकीचं बेट शब्दाचा अर्थ बघायला डिक्शनरी काढायला लागती, कळकी मध्ये शब्दाचा अर्थ कळत नाही. अण्णाभाऊंच्या साहित्याचा अभ्यास करणारी जी मंडळी आहे त्यांनी विचार करा, हल्लीच्या पिढीला पोरांना काय माहिती आहे काय कळकीचं बेट म्हणजे काय? त्याला बांबू पण कळत नाही आणि कळकीचं बेट पण कळत नाही. हा फरक आहे साहित्यातला. आणि म्हणून अण्णाभाऊ म्हणतात, सह्याद्री पसरला जिथे शेषासमगिरी, दौलत घेऊन सत्तावीस गडशिरी, भेसूर कड्यावर बुरुज पहारे करी, ताड माड सागाची झाड त्याच्या शेजारी, कळकीचे बेट आकाशात झुकांड्या मारी, खाली सुपीक शेती जमीन काजळा परी. जमिनीला काजळाची उपमा देणारा एकमेव साहित्य. सह्याद्री पसरला जिथे शेषसमगिरी, दौलत घेऊन सत्तावीस गड शिरी, भेसूर कड्यावर बुरुज पहारे करी, ताडमाड सागाची झाड त्यांच्या शेजारी, कळकीचे बेट आकाशात झुकांड्या मारी, खाली सुपीक शेती जमीन काजळा, खाली सुपीक शेती जमीन काजळा. महाराष्ट्राची परंपरा या पोवाड्यामध्ये अण्णाभाऊनी फार मोठा मोठा पोवाडा आहे तो, फक्त मुद्दाम हा थोडक्यामध्ये सांगितला. आणि अण्णाभाऊ शोषितांचं, दुःखितांचं, वंचितांचं दुःख मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंच्या बद्दल मला कृतज्ञता वाटते. शाहीर आपल्या कवनातून सांगत आहे. मागे दादा आवाज चांगला येतो का बरोबर? हा, मला इकडे जरा डोळं वटरा लागले माणसं सुरकरी, म्हणजे डोळं वटरा त्याचा काय झालं मला कळावं लागते.
माईक आडवं तू डोळ्यावर, माईक डोळ्यावर आडवं, माईक जरा खाली करा, माईक ऍडजस्ट कर तुझं काम आहे.
बरोबर.
आता काय माझा नैसर्गिक आवाज आहे ते चालू असलं काय आणि बंद असलं काय. हा
ते पडणार ढिल्ला जरा जरा ढिल्ला आहे स्टँड ढिल्ला.
अहो शोषितांचे दुःखितांचे दुःख हो मांडून, शोषितांचे दुःखितांचे दुःख हो मांडून, इतिहास घडवला अण्णांनी हो. अहो शोषितांचे दुःखितांचे हो दुःख मांडून, इतिहास घडवला अण्णांनी हो.
अहो भांडवलशाहीनी साम्राज्यशाहीला आव्हान दिलं त्यांनी. अहो भांडवलशाहीनी साम्राज्यशाहीला आव्हान दिलं त्यांनी, समतेचा विचार पेरला त्यांनी. हो अहो भांडवलशाहीला आणि साम्राज्यशाहीला आव्हान दिलं त्यांनी, समतेचा विचार पेरला त्यांनी. हो फुले शाहू आंबेडकर बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या माणसानं पेरला. एकोणीशे बेचाळीसच्या क्रांतीमध्ये मास्तर नावाची कादंबरी अण्णा भाऊनी लिहिली, पण या देशामध्ये या स्वातंत्र्य चळवळीमध्ये वाघ्या नावाचा कुत्रा मास्तर कादंबरीमध्ये जो आला तो वाघ्या सुद्धा अण्णा भाऊनी रेखाटला. आणि या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये वाघ्याचं किती स्थान होतं हे अण्णा भाऊने मांडलं. अरे हरामखोरांनो, तुम्ही माणसाचं मांडना पण कुत्र्याचं स्थान मानणारा भारताच्या नव्हे सर, जगाच्या इतिहासाचा पहिला मॅक्झिम गॉर्की. मास्तर कादंबरी वाचामध्ये कळेल. आणि म्हणून शाहीर सांगत आहे, हय अहो भांडवलशाहीनी साम्राज्यशाहीला आव्हान दिलं त्यांनी, समतेचा विचार पेरला अण्णा. अण्णा भाऊना काही लोक कम्युनिस्टवादी म्हणत होते, काही साम्यवादी म्हणायचे, पण या देशामध्ये जो अण्णाभाऊनी समतेचा विचार जो मांडला ते अण्णाभाऊ कसे होते हे कम्युनिस्टवाल्यांना पण कळलं नाही. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊनी जी ही पृथ्वी एकोणीशे अठ्ठावन्नच्या दलित साहित्यामध्ये जे उद्गार काढले, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलितांच्या तळहातावर तरलेली आहे. हे कम्युनिस्टवाल्यांनी श्रमिक शब्द घातला गायकवाड सर, आणि अण्णाभाऊंना कम्युनिस्ट करून टाकलं. आणि या बाजार भोगण्यांनी सत्तेचाळीसचा मोर्चा काढला, त्यावेळी शिफ्टी घातल्या, शिफ्टी घातल्या आले नाही तिथं कम्युनिस्टवाले अण्णाभाऊंच्या मोर्चामध्ये. हा सर खरा इतिहास आहे आणि खरा इतिहास सांगणं काळाची गरज आहे. सत्य शोधन आणि सत्य प्रतिपादन हे शाहिराचा धर्म आहे. आणि सत्य शोधन आणि सत्य प्रतिपादन न करता नाही त्या उगीच काहीतरी दंतकथा, माकड कथा, भाकड कथा जर शाहीर जर सांगत असेल तर प्रबोधन तरी होणारच नाही, सोडून द्या. ती मनोरंजक कथा होती. माणसं म्हणतील अरे काय काय शाहीर बाबुराव शाहीर हा असा एक शाहीर मिळेल तुम्हाला मित्र हो, तो गायनामध्ये कमी पडेल परंतु सांगण्यामध्ये मी शाहीर कमीच कमी पडणार नाही. माझी शाहिरी ही वळवाच्या पावसासारखी असणार नाही, तर ती जिरवणीच्या पावसासारखी असेल.
म्हणून शाहीर आपल्या कवनातून सांगत आहे. अण्णाभाऊनी कथा कादंबऱ्या लिहिल्या, शाहीर आपल्या कवनातून सांगत आहे. अहो सूर्यकांतनी चंद्रकांत, सूर्यकांतनी चंद्रकांत, अहो हौसा वाडकर जयश्री गडकर, अहो हौसा वाडकर आणि जयश्री गडकर, हौसा वाडकर आले होते उजेडात, वाजत गाजत त्या काळात. सुलोचना हौसा वाडकर, जयश्री गडकर, रंगराव मांढरे, चंद्रकांत मांढरे आणि आकाशवाणी पुणे केंद्रावरती जयश्री गडकरने मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये काय सांगताय का? अहो हौसा वाडकर आणि जयश्री गडकर वाजत गाजत त्या काळात आले होते प्रकाशात. अण्णामुळे जगतो आम्ही सांगे ऐकीत, आणि जयश्री गडकर देई मुलाखत पुणे केंद्रात, आणि जयश्री गडकर देई मुलाखत पुणे केंद्रात. संदर्भाशिवाय बोलणारा हा शाहीर नाही फडके सर. माझ्याकडे या जयश्री गडकरची मुलाखत मी दाखवतो पुणे केंद्रावरची. अण्णा भाऊनी कथा कादंबऱ्या लिहिल्या म्हणून आमची पोट भरायला लागली असं जयश्री गडकर पोट तिडकीनं सांगायला लागल्या. गौतम सर, साधी बाब आहे काय? कामच नव्हती तो यांच्या. मोठमोठ्या नटनट्या सूर्यकांत चंद्र वारण्याचा वाघ चित्रपटाला पारितोषिक मिळालं, फकीरा चित्रपटाला पारितोषिक मिळालं, अहो फकीराला मिळालं, वारण्याचा वाघला पारितोषिक मिळालं. अण्णा भाऊनी कादंबऱ्या लिहिल्या नसत्या उपाशी मेली असती. मान्य केलेलं आहे ते जयश्री गडकरने, पण हे झाकून ठेवले हो सर, असं झाकून ठेवले ते उजेडात आणायला लागते. किती दिवस झाकणार? अरे माणसाचं गीत गाणारे आम्ही माणसं आहे. बबनराव राजे मला म्हणाले, सर तुम्ही कर्जतमध्ये गट शिक्षणाधिकारी आहात, तर तिथं जावा आणि चौंडी गावाचा इतिहास लिहा. बबनराव रानगे आमच्या दादानी अहिल्या राणीचा होळकरांचा इतिहास लिहिला आहे. पुढच्या वेळी माझा पोवाडा स्मारकाजवळ असेल अहिल्या राणीचा. खरा इतिहास लोक सांगणार झाल्या. आणि म्हणून वामन दादा म्हणतात, अरे माणसाचं गीत आम्ही गाणारी माणसं. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे, एकाने हसावे आणि लाखाने रडावे, अशी जुने जुने इथे काही न उरावे. तुझ्या भुकेचे कोडे इथे उलगडावे, दुःख तुझे सारे गळून पडावे आणि तुझ्या संकटाशी मी इथं लढावे.
क्या बात.
अण्णाभाऊंच्या इतिहासाचा नारा लावणार हा शाहीर हा अण्णाभाऊंचा इतिहास खराच सांगणार. आतापर्यंत कुठल्याही शाहिरांनी वर्ण वर्ण वर्चस्व भेदून राख भीमाचं नाव लिहिलं नाही. गायकवाड साहेब, तुम्ही समुद्रात, मी शाहिरीचा समुद्रात तुम्हाला म्हणतो आणि तुम्हाला मांडूळकर सर, हे काढा हुडकून आणि या प्रस्थापितांच्या नाकावर ठेचून सांगा, हे अण्णाभाऊंचं वगळलं कुणी रे माकडानो. आणि म्हणून यांनी मोठ्या मनानं सांगितलं, जयश्री गडकरचं मन किती मोठं हो, किती मोठं मन. अशी मोठ्या मनाची माणसं खूप कमी आहेत. छोटे मन से कोई बड़ा नहीं हो सकता, टूटे मन से कोई खड़ा नहीं हो सकता. मन जीतने से मैदान जीते जाते हैं, ना ही मैदान जीतने से मन जीता जाता है. मन जिंकायला शिका. आणि म्हणून शाहीर आपल्या तोंडातून सांगणार है, कुणी म्हणे हा मार्क्सवादी, कुणी म्हणे हा साम्यवादी, कुणी म्हणे कम्युनिस्टवादी, वेगवेगळी देई उपाधी. कुणी म्हणे हा मार्क्सवादी, कुणी म्हणे हा साम्यवादी, कुणी म्हणे आंबेडकरवादी. अण्णाभाऊ होते बंधुनो मानवतावादी, मानवतावादी. आणि फुले शाहूंची शिकवण दिली समतावादी. आणि फुले शाहूंची शिकवण दिली समतावादी. मराठी मुलूक आतापर्यंत असाच बोंबलत गेला आणि बुडला, खरं आहे ते कोण सांगना. आणि मग शाहीर पिराजीराव सरनाईकांनी आपल्या पोवाड्यामध्ये एक केलेला आहे लहरी हैदर साहेबांचं. अहो मराठी मुलूक आजवर बुडला, मराठी मुलूक आजवर बुडला, स्वकीयान हो स्वकीय नडला, हेवा दावा आडवा आला, अहो हेवा दावा आडवा आला, एकी वाचून नाही बंधून महाराष्ट्र तरला, महाराष्ट्र तरला. आणि सांगा बंधूनो तुम्ही याचा विचार कधी करणार? आणि सांगा बंधूनो तुम्ही याचा विचार कधी करणार? एकोणीसशे बेचाळीस एकोणीशे एकसष्ट ला अण्णाभाऊंनी फकीरा लिहिला. मराठी साहित्यातली जे माणसं आहेत त्यांनी फकीरा फक्त वाचला, पण फकीरा काय होता हे मात्र बिंबीच्या देठापासून त्यांना कळलं नाही. अरे फकीरा हा विषमतेवर आणि अन्यायावरती तुटून पडणारा अग्निलोळ होता, अग्निलोळ. तो खरा समजून घेतला नाही आणि इथल्या मराठीच्या प्राध्यापकांनी पण हरामखोरांनी खरा फकीरा सांगितला नाही. फकीराचा इतिहास मराठीच्या पाठ्यपुस्तकात एक ओळीचा दाखवा, नोकरी सोडायला तयार आहे. ह्या पट्ट्या क्लास टू ऑफिसरची, क्लास टू ऑफिसरची नोकरी सोडायला मी तयार आहे. गट शिक्षणाधिकारी पदाचा राजीनामा उद्या देतो. फकीराचा इतिहास दाखवा मला कुठं लिहिलाय. गायकवाड सर बरोबर का चूक? म्हणून शाहीर सांगता, एकोणीसशे सात सालात, एकोणीसशे सात सालाला क्रांतिकारक आला, क्रांतिकारक आला. अण्णाभाऊ म्हणतात श्रम हे आमचं खरं दैवत आहे. आणि म्हणून शाहीर सांगतात थोडंसं उलट सुटलं वाटतं. श्रम हेच आमचे दैवत असे अण्णा नेहमी म्हणत. श्रम हेच आमचे दैवत असे अण्णा नेहमी म्हणत. श्रमाविना नाही किंमत, श्रमाविना नाही किंमत, संघर्ष हवा जीवनात. श्रमाविना नाही किंमत, संघर्ष हवा जीवनात, हवा जीवनात. पृथ्वी नाही शेषाव डोलत, पृथ्वी नाही शेषाव डोलत, श्रमिकांच्या तळ हातात. पृथ्वी नाही शेषाव डोलत, दलितांच्या तळ हातात. साहित्यामध्ये राजकारण जर शिरलं नसतं तर या महाराष्ट्रामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारा या महाराष्ट्रातला दीड दिवस शाळेत गेलेला अण्णाभाऊ साठे झाला असता.
शब्दाकडे ध्यान द्या. दीड दिवस शाळेत गेलेलं पोरग किती कथा लिहितं, किती कादंबऱ्या लिहितं, किती पोवाडा लिहितं, किती लोकनाट्य लिहितं. आणि म्हणून महाराष्ट्रात दुर्दैवानं राजकारण शिरलं साहित्यामध्ये आणि म्हणून अण्णाभाऊ सारखा माणूस वंचित राहिला मित्र हो, वंचित राहिला. नाहीतर या देशातला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा पट्ट्या झाला असता. आणि पंढरपूरमध्ये असा एक बोर्ड लावला दोन हजार सतराला कोरोनाच्या अगोदर गायकवाड सर, पंढरपूरमध्ये आगच आहे तिथं, सोलापूर जिल्हा म्हणजे. हुबाच केला मराठी भाषा दिन, कुणाचा दिन साजरा करायचा ती हुबाच केला बोर्ड, किती कादंबऱ्या किती लोकनाट्य यावं. सांगण्याचा हेतू मित्र असा, अण्णाभाऊनी फकीराच नाही तर अण्णाभाऊनी सुलतान कथा रशियामध्ये गाजली आणि रशियामध्ये गाजणारे फक्त महाराष्ट्रातले दोन शाहीर होऊन गेले, एक शाहीर पिराजीराव सरनाईक आणि दुसरं शाहीर अण्णाभाऊ. अमरशेख रशियाला गेले पण गाजले ते अण्णाभाऊच सुलतान कथेनं आणि चित्रा कादंबरीनं. सुलतान कथा अण्णाभाऊंची रशियामध्ये फेमस झाली, प्रसिद्ध झाली. पोटासाठी माणूस हा तुरुंगात गेला आणि जेलर बरोबर संप केला. हो, मला भाकरी जास्त पाहिजे खायला म्हणून पोटासाठी संप करणारा जगाच्या इतिहासातला सुलतान अण्णाभाऊंनी पहिला मांडला आणि रशियामध्ये गाजला. त्या महाराष्ट्रातल्या माणसाला सुलतान कळला नाही. आणि म्हणून शाहीर सांगत आहे, एकोणीसशे एकसष्ट सालाला, एकोणीसशे एकसष्ट सालाला, एकोणीसशे एकसष्ट सालाला, एकोणीसशे एकसष्ट सालाला क्रांतिकारकाला लिहून फकीराला लिहून फकीराला लिहून फकीराला फकीरा लिहिला अण्णा भाऊनी, फकीरा फकीरा लिहिला अण्णा भाऊनी, फकीरा लेखणी झुंजार त्यांची पाहुणी, लेखणी झुंजार त्यांची पाहुणी, शासनाला थक्क केले त्यांनी, किताब अंगा खेचून आली. एकोणीसशे एकसष्ट ला अण्णाभाऊनी फकीरा लिहिला आणि महाराष्ट्र शासनाचं पहिलं पारितोषिक या पट्ट्याला दिलं ती फकीरा कादंबरी. आणि ही फकीरा कादंबरी अण्णाभाऊनी अर्पण केली बाबासाहेबांना. बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली आणि कोल्हापुरातच आले होते ते वि स खांडेकरांच्याकडे प्रस्तावना लिहून घेण्यासाठी. हा इतिहास आहे मित्र. भीमराय आणि शिवराय फक्त वंदन करून हा माणूस थांबत नाही. शिवरायाला.
भीमरायांना वंदन करून हा माणूस थांबत नाही, तर शिवराय साता समुद्राच्या पार पोचवण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. तुम्ही म्हणणार ते कसं? पंडित नेहरू जेव्हा रशियन दौऱ्यावर गेले होते त्यावेळी तिथल्या प्रोफेसर चेलेशिव नावाच्या प्राध्यापकानं मॉस्को विद्यापीठातल्या अण्णाभाऊने सांगितलेल्या चरित्रावरती ग्रंथ लिहिला शिवाजी राजांचा. अण्णाभाऊ रशियाला गेले ते एकोणीशे बासष्ट ला आणि प्रोफेसर चेलेशिवला सांगितला इतिहास शिवरायांचा. आणि त्या प्रोफेसर चेलेशिवनं काय केलं, अण्णाभाऊंनी सांगितलेल्या माहितीवरती छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास लिहिला. आणि पंडित नेहरू जेव्हा रशियाला गेले त्यावेळी पंडित नेहरूंना हा भेट शिवाजी राजांचा ग्रंथ प्रोफेसर चेलेशिवनी दिला. ते आश्चर्यचकित झाले पंडित नेहरू. अरे म्हणजे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, पण रशियामध्ये कसा आला? मांडुकणीकर सर, विचार करण्यासारखी बाब आहे. तर त्यावेळी प्रोफेसर चेलेशिव म्हणतात, महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा आणि वाळवा तालुक्यातल्या वाटे गावामधला एक झुंजार लेखक आहे अण्णाभाऊ साठे नावाचा, त्यानं मला शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला आणि म्हणून मी शिवचरित्र लिहिलं, म्हणून तुम्हाला मी अर्पण करतो. शिवाजी महाराज साता समुद्राच्या पार करणारा पहिला लेखक अण्णाभाऊ साठे. वंदन करून माणूस थांबत नाही, ग्रंथात आपल्या काव्यामध्ये सुद्धा लिहितो, प्रथम मायभूच्या चरणा स्मरुणी गातो शोभा कवना. आणि याच गणामधलं चरण महाराष्ट्र सरकारनं वगळलं. शाहीर एअरपोर्टमध्ये शाहीर मागे आपण चर्चा केली, पुन्हा पुन्हा ते सांगत नाही. तर दिनकर शाहीर आहेत आमच्या गावचे. अण्णा भाऊंचं चरण वगळलं या गणामधून महाराष्ट्र सरकारनं. आणि गंगावेशला चर्ट विकणारी मातंग समाजाची पोरं घेऊन मी शिवाजीराव कवाळे, कांचनताई महापौर होते त्यावेळी त्यांना भेटलो आणि सांगितलं, शिवाजीराव अगोदर माणूस जांभीस हे म्हणला मास्तर काय कशाला आलीस म्हणला. अहो म्हणजे जरा ताईंना भेटायचं आहे. काय म्हणला ताईंना भेटतो, चालेल म्हणला बाजूला. अहो म्हणजे तुम्हाला सांगून काय उपयोग नाही, जरा ताईंना भेटतो. काय भेटून दिलं नाही बघून राव त्यांनी मला. शिवाजीराव ते शिवाजीराव. अहो म्हणलं साहित्यातली जरा बाबा आहे अण्णाभाऊंच्या, अण्णाभाऊंच्या सोडलात की आम्हाला रामभाऊ शाहीर सोडला आम्हाला, कांचनताईला भेटलो आम्ही, दिनकर दादा आमची साक्षी आहे तिथं सोडलं. आणि मग आम्ही त्यांना सांगितलं, कांचनताई अण्णाभाऊंच्या साहित्यातलं पहिलं चरणच वगळलंय सरकारनं. ते म्हणलं तुझ्याकडे काय पुरावा रे बाबा? लाल बावट्याचं पुस्तकच घेऊन गेलतो, झेरॉक्स काढली, कांचनताईंना दाखवली, साक्षीदार गायकवाड सर आहे, त्यांना ते चरण दिलेलं आहे नंतर शाहीर विजय शिंदे. आणि मग देसाई साहेब त्या चरणाला फॅक्सनं ताबडतोब कांचनताईंनी मात्र मंत्रालयात कळवलं. ग्रंथालय विभागाचं पाच दिवसात पत्र आलं. पाच दिवसात पत्र आलं, ते महानगरपालिकेचा शिपाई मला हुडकायला कांडगावला, मी गेलो तो हिरीत पवायला. शिपाई आमच्या आईला म्हणाला, आई ते मास्तर कुठं आहे? ते मास्तर म्हणजे हिरीत पवाय गेले, ते हिरीकडे आलं हुडकत मला. म्हटलं पत्र कसलं तरी आले बाबा बघ. आणि ते पत्र बघितलं तर त्यामध्ये त्यांनी जाहीर माफी मागितली होती खडके सर, आमची चूक.
आणि ते पत्र माझ्याकडे आहे. आणि मग त्यांनी अण्णाभाऊंचा गण दुसऱ्या चरणामध्ये घातला आणि गायकवाड सरांना आम्ही दिला. असा तो अण्णाभाऊ होता. खूप मोठा इतिहास आहे. थोडक्यामध्ये एक शेर केलेला आहे मला गायकवाड सरांनी की अण्णाभाऊच्या महिन्याचं एक तरी चरण सर तुम्ही म्हणा, प्लीज म्हणा. आता आता गायलेलं आहे ते गायलेलं पुन्हा गाऊ नये असं वाटतं, परंतु सरांनी खूप इच्छा केलेली आहे. पण मला त्यांचा <clears throat> आदर ठेवून, मान ठेवून, खूप मोठा हा इतिहास आहे मित्र, थोडक्यामध्ये मी सांगायचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंची लावणी आणि एक गीत अण्णाभाऊंचं त्यांनी सादर करणार आहे आणि मी कार्यक्रमाची सांगता करणार, लांब लोक जाणार आहे. अण्णाभाऊ शाहीर गेला आणि हंगामा गेला. गायकवाड सांगितलं.